नमस्कार मैत्रिणींनो, आज तुमचा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करीत आहे मी शीतल. तर आजचा आपला ब्लॉग आहे बघा घरातील कामे. तर बघूयाच काय काय कामं चाललेत रानातील कामे. हा बघा घेवडा बडवायचा चाललाय, काळा घेवडा. एवढ्या आमच्या वाळलेल्या शेंगा निघाल्यात बघा. तर टपात भरलंय ना हो. बघा बडवून निघालेल्या घेवड्या टपात भरलेत. अजून अर्ध्या घेवड्याच्या शेंगा बडवायच्या आहेत बघा. हे बघा वाळवानं धने घातलेत. चटणीसाठी धने बघा, चटणीचे धने.
हा ती न्याय पिशव्या आणि ती बाटली भरलेली ने पाणी.
हे बघा चवळी, आपण चवळीचा व्हिडिओ टाकलेला, देशी चवळी हे बघा.
हा तुम्हाला लागलं तर
इकडे बघूया काय आहे.
त्या पिशव्या देत्या त्या फाटक्या दोन पेटला वाळले 2-3 दिवस झाले.
हा बघा श्रावणी घेवडा.
कशा जरा उचलून टाकीत बसताय, पेटलं तर पेटवून द्या वावरात.
आणि हे पण बघा धने आहेत.
बार काय पेटल एवढं काना डाळायचं होय.
तर काळा घेवड्याच्या शेंगा आहेत बघा.
न्या त्या कांदी तिथली. न्या जा.
काय करायचं, काय करायचं?
हा? डाळ खालच्या वरातलं कशाला उचलीत बसला म्हणलं पेटवून द्या तिथं. कशाला उचलीत बसला पेटलं तर वावरात.
तर मित्रांनो इथं बघा भुईमुग काढायचं चाललाय. बघूया आपण शेंगा किती गावतायत, ढाळ्याला शेंगा किती आहेत बघूया. हा बघा भुईमुग, भुईमुगाची काढणी चालू आहे. बघूया आपण शेंगा किती निघालेत. आहेत ते शेंगा, बऱ्यापैकी आहेत शेंगा. ठिका भरलाय मामा एक, ठिका भरलं का एक म्हटलं?
हो आहे अजून तुम्ही एक दोन महिने बाकी. हा शेंगा.
हा
शेंगा का?
हो शेंगा खाते.
आणि चालू आहे. शेंगा देव
हां, तीन ह्याची शेंगा आहे.
काय नाही.
हा, हे बघा शेंगा.
तुटलेले शेंग.
शेंगा खाली राहत आहेत.
अरे उंदरान लय धिंगाणा केला.
अहो सकाळी आम्ही आले होते ना तेव्हा उंदीर आमचा आलेला, ती पिल्लू पिटुकला घेऊन आलेला घरी उंदराचं.
हां. होय.
हो, आणि ते गव्हाणीत खात होतं.
हां. माय डाळ उंदराची पाय बसा बस जाते. एवढं पोकळ केली.
हे बघा आरा तुटतायत म्हणून कुदळीनं काढायला लागतं, शेंगा खाली गवतायत बघा.
हे सगळ्या म्हणजे मग शिल्की सांगतो खाली तुटली.
हां
आणि हे मग ते उपटा नुसतं आता मग तो उपटून बैल म्हणत नाही ना मला खायला पडते तुटतं ते शेंग.
हां, तुटते ते शेंगा.
आरा पण दिलं ते.
चला आपण आत्यांकडे जाऊया.
शेंगाचे खाया.
हा
शेंगा खायला घे.
हो हो, ठीक. गावते का बऱ्यापैकी?
हाय त्या बऱ्याच म्हणायच्या चार चार.
आहेत ना.
काय शेंगा.
तरी वानराच्या हातनं बचलाय बघा.
या वर्षी नाही बचवलाय. गेल्या वर्षी लय म्हणजे लय राखाड केली. या वर्षी नाही एवढी केली.
अर्ध झालं असेल का हो? का नाही?
1 2 4 त्याने काढल्या ते झालं तिकडं मग निपून निपून बयान.
हम्म.
तर मैत्रिणींनो बघा, आपला भुईमुग थोडा राहिलाय काढायचा. आज दुपारीपर्यंत होईल काढून, पण त्याच्या आरा खूप खाली तुटून येते ते. बघूया आपण मामा कसे काढतायत. बघा, हे कुदळीनं खांदून काढावं लागतं ते, आरा तुटतायत खाली. किस्ते मामा शेंगा खाली तुटते ते हो.
भरपूर तुटते ती शेंगा. आता माहिती तुटते. या असा डाळ आहे का ना, असं टेकलं तिकडं.
हां.
त्या उचल उपटा असं उपटाय गेलं ह्या तुटते ते सगळं.
हां, आणि मामांच्या हाताला बघा फोड आलाय कुदळीनं. काय करायचं, शेंगा तरी भरपूर आहे त्या, एवढा पाऊस असून पण. एक पोतं झालं का, गावलं का?
हो, तीन ठिकी झाली.
हां, तीन ठीक आहे म्हणजे
का परवा दीड, काल दीड.
हां,
अजून हा.
ह्याच्यात निघल का? ह्यात निघल का एक ठिका का जास्त निघल?
जरा वाटते.
निघल ना, म्हणजे वाळून दोन पोती होते त्या.
काय शेंगा असे अशी सांग मोज आता आरा किती आहे.
हां, आपण मोजूया बघा मैत्रिणीनो.
सगळ्या जर लाभल्या, सगळे लाभल्या तर शेंग काय कमी ही आरा किती.
होत 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 मोठे आहेत त्या, 15 आणि बारीक पण आहेत बघा. म्हणजे 30 25-30 शेंगा आहेत है ना, आणि खाली तुटून 10-12 निघतायत.
हो, ती हे तुटली या, ही तुटली, ही तुटली, ही तुटली, इकडे तुटलेलं ते वेगळंच का बारकं नाही ते तुटून जाते,
हां हां, तुटून जातात, पण ते पण पोकळ नाही, ते भरीव आहे ती.
बरोबर. हो, आता हे आहे का नाही एवढे ह्याच्यात सुद्धा धान्य निघणार असं बारीक असं धान्य.
हां हां, बघा मैत्रिणींनो, ह्यात पण दाणे आहेत, आर एकही रिकामी नाही आहे, त्याच्यात शेंगदाणे आहेतच.
हम्म. हम्म.
हा बघा, ह्या रानमेवा ह्याला म्हणायचं.
आहे का चांगलं.
हां बघा, हा ढाळा बघा पूर्णपणे किती शेंगा आहेत ह्याला. देव द्यायला लागला म्हणजे भरपूर देतो. हा
हम्म.
हं. जेवली का नाही?
नाही हो, वडूजला जायचं या कपडे घेऊन.
होय हो.
हा, आज आहे सोमवार उपवास.
अरे जेवण झालं ते. हं.
हा, आपण बघा
सांगायचं.
शेंगा चांगल्या आहे त्या.
फक्त काय झालं, ही पोचली नाही शांग, ही ही शेंग आहे का नाही जून व्हायला पाहिजे, मग भरपूर झालं.
हा, जून झाल्या नाही शेंगा, पण काय काय खा म्हणजे जून झालेल्या परत ते खराब होणार ना.
हं. ही उगावा लागते तरी उगावते का मग ते काढायला
हा, उगवल्यावर ना मग ते फेकून द्यावं लागणार.
त्याचे दिवस होऊन गेले, 15 दिवस होऊन गेले ते संपले.
होय ना, जास्त म्हणजे 4 महिन्याचा आहे ना?
हो, 3.5 महिन्याचाच आहे तरी पण 4 महिने होले.
हा,
ही काय सांग काय कमी नाही, सांग निघते का?
अरे वा वा वा, शेंगा भरपूर शेंगा येते बघा. सहज मामा एक ठेक्याला जास्त निघेल, ठेक्याला जास्त निघेल.
हा हो हो. बघा आता काय नाही.
हो.
आता ह्यांचं उरकं म्हणजे खांदून ठेवा.
हा, हे बघा
भाकर देऊन आले. वहिनी भाकर देऊन काय कुठे गेली आता?
चिंचेचे. हा,
वहिनी गेल्या का वरती?
आले झाले, बाळाला आंघोळ घालते ते. हे बघा चिंचेचे झाड, चिंचा पण त्याला आहेत बघा.
2 दिवस फोन गेले ते अजून ते तोडते जायला.
हम्म,
चांगलं म्हणजे टाइम लागते तेव्हा चांग खाली ना.
हो, शेंगा आहेत त्या. इथे बघा आंब्याची बाग आहे.
आमच्या पावसाळ्यात पुढच्या वर्षी रान बदली करायचं आहे.
हो.
गाव शिरगाव समीप. गेल्या वर्षी बी कसं होतं, छोट्या शेंगा होत्या, शेंगा छोट्या, बारकी शेंगा, बारीक गोंगरे, हो पांढरा गोंगऱ्या.
हा हा, घुंगऱ्या. हा
म्हणून ही बी बदली केला आता.
हा, नाही पण ही शेंगा मोठ्या बी आहेत त्या ना, अशा जून झालेल्या आहेत त्या.
मग दाणे बाग मोठं हम्म.
आता हेच परत पुढल्या वेळेस पेरा.
हेच करायचं मग ते द्या. त्याने पेरलं नाही या वर्षी साडवानं, म्हणजे आम्ही नाही पेरणार, तुम्ही पेरा.
हा हा
त्यांना रान नाही बरोबर, मग डुक्कर खाते ते.
हा हा हा.
ते म्हणलं औंधा पाहिजे बी न्यात ते अर्ध पोत खायला खाते तिकडे.
हम्म, हो, तर तर
हा त्याने बी दिलंय म्हणल्यावर मला म्हणते शेंगा काढाय बोला, पण ते आजारीच पडले.
हो, आत्या बोलले होते की मला.
हो, ते दोघं बी आले एक दिवस.
हम्म,
जाऊन ते काय काढायला हळूहळू काढ, आता काय पाऊस नाही, काय टेन्शन नाही.
नाही पाऊस नाही.
कावळा काय शिवला नाही.
नाही.
हम्म.